श्रीरामपूर येथील अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी शिर्डी येथे भेट दिली असता त्यांचा शाल आणि श्रीफळ बुके देऊन निघोज येथील उद्योजक आणि राहता बाजार समितीचे संचालक शरद काशीनाथ मते यांनी निघोज ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करत भावी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी यापूर्वी शिर्डी येथे उपविभागीय अधिकारी म्हणून काम केलं आहे. काही काळ संगमनेर येथील त्यांनी काम केलेल्या नुकतीच त्यांची श्रीरामपूर येथे अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून बढती झाली. आपल्या कामाच्या माध्यमातून पोलीस खात्यात मोठा ठसा उमटवला असून व्यवसाय गुन्हेगारीचा रिमोट करण्यासाठी त्यांनी मोठं काम केलेलं आहे. त्या कामाच्या माध्यमातून मोठा दबदबा तयार केलेला आहे. सर्वसामान्य माणसाला पोलीस खात्याबद्दल विश्वास वाटेल अशा पद्धतीनं नेहमीच त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेत त्यांची मोठी लोकप्रियता आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.